आणि साधारणतः 2000 हेक्टर या उमरझरी तलावापासून सिंचन अपेक्षित आहे. हा तलाव झाल्याच्या नंतर खूप वर्ष आम्हाला हँडओव्हर करण्यासाठी झगडावं लागलं, कारण दोन विभागामध्ये सामंजस्य नव्हता, बऱ्याच अडचणी त्या ठिकाणी येत होत्या आणि त्या कारणानं खूप दिवस हा हँडओव्हर करण्यासाठी आम्हाला कालावधी गेला. आणि आज या ठिकाणी या पूर्ण उमरझरी कालव्याच्या पूर्ण मायनरचं मुख्य कालव्याचा कामाचा शुभारंभ या ठिकाणी होता.
मला 50,000 ना 1 लाख ना 2 लाखाचा समजा काम पडलं तर आम्ही कधी सरकारला, बनसोडे साहेब आहेत, मॅडम आहेत, यांच्याकडे आम्हाला जावं लागत नाही. मागच्या वर्षी माझ्या गावामध्ये उन्हाळी होती, 3.25 लाख रुपयाचं डिमांड यांनी दिलं, 3.25 लाख रुपये आम्ही भरले.
शेतकऱ्याला विनंती करेन की साहेबांच्या नावाने जोराने टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करावं अशी विनंती करतो. आजच्या प्रसंगी.
त्याच्यानंतर चिरचाळी या ठिकाणी जो लघु कालवा होता त्याचा भूमिपूजन आजच आपण केला. त्याच्यानंतर कोहळीटोला लघु कालव्याचा भूमिपूजन केला. त्याच्यानंतर वडेगाव मायनरचा, त्याच्यानंतर बोथली मायनर, त्याच्यानंतर घाटबोरी मायनर, त्याच्यानंतर परसोडी मायनर आणि नंतर शेवटी कोदामेडी गावाच्या जवळ हा कोदामेडी मायनरचा शेवटचा टप्पा या ठिकाणी केला.
इरिगेशन होत नाही ही म्हणजे अतिशय खेदाची बाब आहे. तर याकरिता आता शासनाचा जो एक कार्यक्रम आला होता महाराष्ट्र सिंचन सुधारणा प्रकल्प, तर त्यामध्ये आम्ही हा एक प्रकल्प प्रस्तावित केला. याच्यामध्ये आता आम्ही जवळपास 1900 हेक्टर इरिगेशन करू अशा पद्धतीने.
हे मी याच्यासाठी वाचून दाखवलंय ते इतके सारे मायनर या ठिकाणी. सोनाली मॅडमनी सांगितलं या ठिकाणी कार्यकारी अभियंता मॅडमनं की प्रत्यक्ष जो सिंचन व्हायला पाहिजे या ठिकाणी इरिगेबल जो पोटेन्शियल जो आहे तो 2000 हेक्टरचा आहे, परंतु आजच्या घडीला 100 हेक्टर होतो, म्हणजे साधारणतः 10% या ठिकाणी. एकूणच हा कामं करण्याचा जो कालावधी आहे तो अत्यंत कमी कालावधी भेटतो. आता आपला एप्रिल महिना लागला आहे, एप्रिल जवळपास गेला आहे, मईचा महिना उन्हाळ्याचे दिवस आणि तेवढ्या मई परत जून मध्ये आपल्याकडे पाणी सुरू होईल. म्हणजे या महिन्याभरामध्ये आपल्याला हा सगळं काम करणं, या सगळ्या मायनरचे काम करणं हे असं अपेक्षित आहे. वर्क्स आहेत, बाकीच्या अनेक गोष्टी जे कामं करणं आहे, तर त्यासाठी हे सगळी कामं करत असताना गावकऱ्यांनी पण या ठिकाणी आपल्याला अपेक्षा सहकार्य करणं गरजेचं आहे. त्या दृष्टीनं आपण सगळ्यांनी सहकार्य करावं एवढी विनंती या निमित्तानं या ठिकाणी करतो. भूमिपूजन झालं असताना मी सगळ्या एजन्सीना पण सांगेल की या ठिकाणी आपण सगळ्यांनी मिळून व्यवस्थित काम केलं पाहिजे, कारण शेतकऱ्यांच्या जीवनामरणाचा प्रश्न आहे. आणि सडकर्जुनी आता शेतीमध्ये इतकं पुढारलेलं आहे की बाहेरचे लोक पण आजकाल इकडची शेती पाहायला येतात. आमच्याकडची लोक आता ड्रॅगन फ्रूट पासून तर ऍपल बोर्ड पासून तर केळीपासून असंख्य वेगळ्या वेगळ्या या ठिकाणी सगळे ह्या घेत असतात. त्याच्यामुळे इकडच्या भागामध्ये सगळी शेतकऱ्यांची दृष्टी जी आहे पाहण्याची ती बदलली आहे. साधारणतः सगळेजण अत्यंत आधुनिक पद्धतीनं शेती करायला लागले. त्याच्यामुळे पाण्याचं नियोजन पण फार महत्वाचं असते. म्हणजे मी इस्रायलला दोनदा मागे गेलो होतो गडकरी साहेबांसोबत आणि देवेंद्रजी सोबत. तिथं पाणीच येत नाही. त्या देशामध्ये प्रत्येक ठिकाणी पाण्याचे मीटर लावले जातात आणि पाणी कुणाला किती द्यायचं एकही थेंब त्याच्यामध्ये अपसा जात नाही. त्यामुळे उन्हाळ्यात पण आता आपल्याकडे बाष्पीभवन प्रचंड मोठ्या प्रमाणात होतो, पण तिकडे पाण्याचं मॅनेजमेंट इतकं जबरदस्त असते की पाण्याचा एक थेंबही वाया घालत नाही. दुर्दैवानं आपल्याकडची परिस्थिती तशी नसते, आपण पाण्याला महत्वच देत नाही. परंतु आता हळूहळू पाण्याचं महत्व आपल्या सगळ्यांना कळायला लागलंय आणि म्हणून या ठिकाणी हे सगळी कामं करत असताना आपण सगळ्यांनी सहकार्य करावं एवढी अपेक्षा या निमित्तानं.
तर म्हणे आम्हाला मॅडम माझं कॅनलचं 5 काम पूर्ण करून द्या. तेव्हा मॅडमला जेव्हा विचारणा केलं तेव्हा त्यांनी सांगितलं की नक्कीच त्या गावाला मंजुरी प्रदान झालेली आहे आणि त्याचं टेंडर प्रोसेस सुद्धा संपूर्ण झालेलं आहे. तर खरोखर ही मागणी हीच अशी आहे, आपल्या सन्मानाने आमदार महोदय बडोले साहेबांनी लक्षात घेता सर्व सर्व शेतकऱ्यांच्या गरजा जाणून घेऊन खरोखर त्यांनी जे घेतलेले निर्णय योग्य असून आज त्या कार्याला शुभारंभ झालेला आहे. आजच्या प्रसंगी एवढंच सांगेन की खरोखर शेतकऱ्यांची जी व्यथा जाणून घेणारे एकमात्र नेते जे असतील तर सन्माननीय राजकुमार बडोले साहेब खरोखरच सुरुवात होणार आहे आणि शेतकऱ्यांची मागणी पूर्ण होणार आहे. त्यानिमित्त सर्वांनी आयोजकांचं अभिनंदन करेन.
माझी स्वतःची पाणी वापर सहकारी संस्था आहे, माझ्या गावाची संस्था आहे. आम्ही रेंगेपार जलाशयाचे लाभार्थी आहोत. आमचा एरिया त्या परिसरामध्ये आहे. आम्ही कधीच थकीत राहतो. मागच्या वर्षीचं डिमांड आता भेटलं, त्याच्यातले 20% पैसे कपतील आणि उरलेले पैसे जसेच्या जसे पाणी वापर संस्थेला भेटतील आणि त्या तसेच पैसे भेटून भेटून माझ्याजवळ पाणी वापर संस्थेचे 7 लाख रुपये आहेत. समजा तुम्ही पाणी वापर संस्था केली नाही तर हे पूर्ण जे पूर्ण पैसे शासनाला जातात आणि तुम्हाला काही भेटत नाही. हे पैसे भेटल्यामुळे तुम्ही स्वतः त्या नहराचे मालक बनता. तुम्ही त्या जे इरिगेशन करता, छोट्या छोट्या गोष्टी असतात, छोट्या छोट्या गोष्टींनी फार पाणी वाया जाते. त्याच्याकरता तुम्हाला आर्थिक सोर्स तुम्हाला भेटतोय. आणि तुम्हाला सांगतो, आम्ही जेव्हा पहिल्यांदा स्थापन केली होती तेव्हा कोल्हापूरकर नावाचे एक कार्यकारी अभियंता होते, जे आता काही दिवसापूर्वी नितीन गडकरी साहेबांना
त्यांच्या दुरुस्तीविषयी वारंवार त्यांच्याकडे मागणी करत असत आणि खरंच साहेबांनी नेहमीच आपल्यात माहीत नेहमीच शेतकऱ्याच्या विषयी जी असलेली तळमळ नेहमी त्यांच्यामध्ये असायची. गेल्या 10 वर्षाच्याही काळात अनेक लोक शेतकऱ्याविषयी ही विविध मोर्चे असत की शेतकऱ्याच्या गावात आणि शेतकऱ्याचा मुलगा म्हणून नेहमी त्यांना शेतीविषयी तळमळ असायची. परंतु गेल्या 5 वर्षाच्या काळात आपण त्यांच्याकडे दुर्लक्ष करून फार मोठी चूक.
प्रकल्पाचं कामाच्या उद्घाटनासाठी आज जे आपण आयोजन केलेलं आहे त्याकरिता स्वागत करते. उमरझरी प्रकल्प हा आम्ही 2016 मध्ये हँडओव्हर झालेला आहे आमच्या विभागाला आणि त्याच्यामध्ये आमचे लोक जेव्हा जेई वगैरे इरिगेशन करायचे, त्याची कॅपॅसिटी ऍक्च्युली इरिगेशन म्हणजे जी अक्षरात आहे ती आहे जवळपास 2000 हेक्टर इरिगेशन या प्रकल्पाचं म्हणजे नियोजित आहे. परंतु जेव्हा आम्ही ऍक्च्युअल मध्ये इरिगेशन करत आहोत तर ते फक्त आमचं इरिगेशन होत नाही, ही म्हणजे अतिशय खेदाची बाब आहे. तर याकरिता आता शासनाचा जो एक कार्यक्रम आला होता महाराष्ट्र सिंचन सुधारणा प्रकल्प, तर त्यामध्ये आम्ही हा एक प्रकल्प प्रस्तावित केला. याच्यामध्ये आता आम्ही जवळपास 1900 हेक्टर इरिगेशन करू अशा पद्धत म्हणजे सुचवलेली आहे आणि ती आता करण्यात येणार आहे. तर या कार्यक्रमाच्या अंतर्गत आपण ही जी कामं करतो आहे तर याने आपलं इरिगेशन कमीत कमी
या प्रणालीच्या सुधारणेच्या कामाचं भूमिपूजन आज या ठिकाणी झालेलं आहे. त्यानिमित्त.